शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांसाठी केलेल्या आंदोलनाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, दखल न घेतल्यास लाल वादळ नाशिक मुंबईकडे धडकण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या प्रलंबित व ज्वलंत प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने राज्यभर आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून वणी बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील बिरसा मुंडा चौकात बेमुदत रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली, परंतु दोन तीन दिवस उलटून देखील कुणीही दखल घेण्यास तयार नाही. शासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यास आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. वनाधिकार कायदा दोन हजार सहा अंतर्गत आदिवासींच्या ताब्यात असलेली दहा एकर हक्काची जमीन तात्काळ लाभधारकांच्या नावे द्यावी, स्वतंत्र सातबारा तयार करून कब्जेदार सदरी पतीपत्नीचे नाव नोंदवावे, इतर हक्क सदरी वन विभाग अथवा महाराष्ट्र शासनाचे नाव असावे अशी मागणी करण्यात आली. वनपट्टा धारकांना मिळालेल्या जमिनीत विहीर, जमीन सपाटीकरण तसेच उर्वरित प्रलंबित फॉरेस्ट प्लॉट प्रकरणे त्वरित निकाली काढावीत अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावा अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर लाल वादळ मुंबईत धडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. गिरणा वार्ता न्यूजसाठी संपादक गणेश पवार.
सबुती काय पाहिजे ना?
आपल्यासोबत या ठिकाणी अजूनही काही आंदोलन करते आहेत. नेमकी ते कशासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. बघूया समोर. अ, नेमकी आपण या ठिकाणी कशासाठी अ, हे आहोत?
हा, मी सुरेश कोल्हे, गाव चिंचपाडा, पोस्ट श्रीभुवन, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. या ठिकाणी अखिल भारतीय अखिल भारतीय हा संघ आहे लाल वादळ. या ठिकाणी आम्ही आमची जे काही मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे जमी जमीन संदर्भात आहेत आणि रक रखडलेला जो पेसा अंतर्गत मागे जो होता त्याच्या बाबतीत तीन तीन प्रश्न होत्या.
नाही बोलू दे ना, ते बोलू दे ना त्यांना.
अ, त्या
तीनच मांडायचे, जमिनीचा नंतर बघा तुम्ही.
त्या जे ते प्रश्न होते ते पेसा अंतर्गत ते जे काही मागण्या होत्या त्या सरकारने अ, देऊ केल्या होत्या आणि पोरांनी परीक्षा देऊन पास झाले होते.
हां.
ते तिथं स्टे आणल्याबद्दल ते पोरं परत अजून अ, म्हणजे रखडलेले आहेत आणि ते पोरं आत्तापर्यंत म्हणजे घरीच बसलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा जो आहे, जो फॉरेस्ट प्लॉट विषयीचा होता, तो एकदम परिपूर्ण तत्वाने तिथं पास झाला होता आणि सरकारने देऊ देऊ केला होता. त्या त्या सुद्धा अजून अजूनपर्यंत परिपूर्ण म्हणजे मागण्या पूर्ण झालेल्या नाही. त्याच्यासाठी ही सगळी काही पब्लिक आहे, बाया माणसं आहेत, गडी आहेत आणि अ, सगळेच काही इथं उपस्थित आहेत. ते आपापल्या स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने स्वतःची आपली शिजोरी आणून इथं बसलेले आहेत. कारण स सरकार आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्याच्या संदर्भात इथं स्वतःहून बळ बांधून आलेले आहेत. इथं जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही नाशिकला धडकणार आहोत आणि नाशिकला सुद्धा जर जर आमचं कोणी ऐकत नसेल तर सरकारला आम आमची विनंती आहे की आमच्या मागण्या जर परिपूर्ण झाल्या तर नाशिकपर्यंत आम्ही येणार नाही, परंतु जर नाशिकपर्यंत झाल्या तर आम्ही मुंबई मुंबईपर्यंत सुद्धा आम्ही येऊ शकतोय. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बहुतेक वेळा बहुतेक वेळा आपण गावित साहेबांच्या समावेशमध्ये मुंबईला लाल वादळ धडकला होता मागच्या वेळेस, तर त्या ठिकाणी आपल्याला कोणकोणते आश्वासन देण्यात आले?
त्या त्यावेळेस अ, दहा मागण्या होत्या. पोल पोलीस प्लाटच्या विषयावर होत्या आणि वृद्धापकाळाच्या विषयावर होत्या आणि अ, शिक्षणाच्या बाबतीत होत्या, परंतु ते काही मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आतापर्यंत जे काही आश्वासनं सरकारने दिले होते ते परिपूर्ण झालेले नाही आहेत. म्हणून अजूनही जनता इथली आहे ते एकदम आशेवर होती आणि पूर्ण झाले नसल्यामुळं आता परत ते धडकणार आहेत नाशिक.
या ठिकाणी कोणी प्रशासनाचे व्यक्ती किंवा कोणी कर्मचारी आलेत का?
आतापर्यंत कालपासून कोणी आले नाही. तहसीलदार साहेब आले होते, परंतु इथं थातूर मातूर हे जनतेला थोडी समज घालून आणि परत गेले.
तर पुढचं नियोजन तुमचं काय असणार आहे?
पुढचं नियोजन आमचं हाच आहे की आम्ही इथून आमच्या मागण्या जर इथं पूर्ण झाल्या तर आम्ही आमचे साहेब आहेत ते पुढे विचार करतील आणि त्यांच्या विचार त्यांच्या लाल झेंड्याच्या विचाराखाली पुढचा पाऊल आम्ही उचलणार आहोत.
धन्यवाद.